थे थे आगे, आगे लो, जी घटना घडलेली आहे खूप निंदनीय आहे आणि समजा जे आरोपी आहेत त्यांच्या कुटुंबांना आम्ही ते ठेवणारच नाही मुळात म्हणजे नाही का आणि जे अतिक्रमण मध्ये लोक लोक आहेत त्यांचे त्यांचं अतिक्रमण आम्ही काढून टाकणार मंगळवारी ते कार्यक्रम लावलेले आहे आणि निषेध आज काय केलं तुम्ही गावाला निषेध म्हणून आम्ही आज गाव बंद ठेवलेला आहे आणि ते आरोपी जर नाही सापडले आज पण पुढे पण आम्ही परत पण पुढं काहीतरी गाव बंद ठेवू किंवा आंदोलन करू असं काहीतरी निर्णय पुढे घेणार रस्ता रोको करू घटना घडलेली आहे तुम्ही इथे भेट दिली काय सांगता गाव हे नगर तालुक्याचा परिसर आहे आणि बारा विधानसभा मतदारसंघामध्ये येत एक कुटुंबाला थार मोटा एक एक फार मोठा आघात असा प्रकार या ठिकाणी करण्यात आला आणि ते कुटुंब अगदी भयभीत होऊन त्याला कुठंतरी आज एक वेगळ्या वातावरण हो ते कुटुंब वावरत होतं त्याला आधार देण्याकरता सर्व गावकरी आमच्यासारखे अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत त्या कुटुंबाने कुठल्याही प्रकारे तुम्ही घाबरू नका आणि निश्चित रूपानं मंगळवारी या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य असतील किंवा सरपंच साहेब असतील ते सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे की जे काही अनधिकृत या ठिकाणी अतिक्रमण असेल ते मंगळवार दिवशी काढण्यात येणार आहे त्याला पोलीस प्रशासनाला देखील ग्रामपंचायती निवेदन देण्यात आलेलं आहे निश्चित रूपानं जर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे पोलिसांनी बंदोबस्त दिला नाही तर आम्ही सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्ते या ठिकाणी बंदोबस्त देण्याचं काम करू आणि हे जिहादी विचार कुठेतरी आज घराघरामध्ये घुसण्याचा प्रयत्न जे अतिरेक करतायत तर त्यांना देखील तुम्हाला सांगतो योग्य रीतीनं धडा शिकवण्याचं काम या ठिकाणी करण्याचं काम आम्ही सगळे करणार आहोत